लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मद्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या कारनं सात जुलैला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला दिलेल्या धडकेत विभागाचा एक जवान ठार झालेला होता. अवैध मद्यसाठ्याच्या तस्करीसाठी चारचाकी वाहनांचा पुरवठा करणाऱ्या संशयितास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सुरतमधून अटक केलेली आहे. संशयितांकडून गुन्ह्यात वापरलेली कार जप्त करण्यात आलेली आहे. चांदवड मनमाड रोडवर मद्यसाठ्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या कारचा पाठलाग करताना मद्य तस्करांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला धडक दिलेली होती. त्यात राज्य उत्पादन शुल्कचे जवान जागीच ठार झाले होते. यासह लासलगाव पोलीस ठाण्याचे दोन पोलीस कर्मचारी गंभीररित्या जखमी झालेले होते. याबाबत चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणी गुन्ह्यातील संशयित देवीश पटेल, अशफाक अली शेख, राहुल सहानी या तिघा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करत त्यांना अटक करण्यात आलेली होती. गुन्हेगारांची पाळेमुळे नष्ट करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथके रवाना करण्यात आलेली होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि पोलिसांच्या पथकानं केलेली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सुरतमधून मद्यसाठ्याच्या तस्करीसाठी चारचाकी वाहनांचा पुरवठा करणारा संशयित शोएब अब्दुल गफूर अन्सारी उर्फ सोहेल छत्री यास ताब्यात घेतलेला आहे. तो सुरतचा रहिवासी असून तो एकोणचाळीस वर्षांचा आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात मद्य तस्करीसाठी वापरण्यात आलेली टाटा हॅरियर कार जप्त करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.